बोदवड येथे झालेल्या शिवस्वराज्य सभेनंतर मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी खासदार अमोल कोल्हे यांच्याबाबत बेताल वक्तव्य केल्याचा आरोप सकल माळी समाजाच्या वतीने करण्यात आला असून या निषेधार्थ बोदवड येथे माळी समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. बघा सविस्तर वृत्त महान्यूज नाईन्टीन वर.
आम्ही आज या ठिकाणी या मुक्ताईनगर आणि बोदवड तालुक्याचे सन्माननीय आमदार चंद्रकांत दादा पाटील यांचा निषेध करण्यासाठी सर्वजण एकत्र आलेलो आहोत. मागच्या परवाच्या दिवशी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक सभा मोठी झाली. त्या सभेमध्ये छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शंभूरायांचा इतिहास जगाला सांगणारे, खरा इतिहास सांगणारे आमचे अमोलदादा कोल्हे यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांनी केलेले आहे. परंतु आमच्या माळी समाजाच्या नेत्याचा अशा प्रकारे अर्वाच्य शब्दात निषेध करणाऱ्या आमदार चंद्रकांत पाटलांचा आम्ही संपूर्ण बोदवड आणि मुक्ताईनगर तालुक्यातला माळी समाज आणि मी महाराष्ट्र माळी समाज महासंघाचा प्रदेश अध्यक्ष शालिग्राम मालकर या नात्याने सर्वां त्यांचा निषेध करतो आणि निश्चित येणाऱ्या काळात असले बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदारांना त्याची किंमत ही माळी समाज दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. कारण मागच्या पंचवार्षिकला माळी समाजाच्या मतांमुळेच आमदार चंद्रकांत दादा पाटील हे आमदार झाले होते आणि ती विनंती आम्हा सर्व समाजाला केली होती आदरणीय खासदार अमोलदादा कोल्हेंनी. ते अमोलदादांबद्दल बोलताना असं म्हणतात की लोकांची चुकी झाली त्यांना निवडून द्यायची. ते दीड दीड लाखाच्या मताने दोन वेळेस निवडून आलेले आणि ते दीड लाख लोक इतक्या मोठ्या प्रमाणात लोक चुकू शकत नाही. त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. ते म्हणतात की तुम्ही पाकिटं घेतले. माझा आपल्या माध्यमातून आदरणीय आमदार चंद्रकांत दादांना एक सवाल आहे की जर ते पाकिटं घेतात, पाकिटं घेऊन सुपारी घेऊन बोलता असं तुमचं म्हणणं असेल तर दोन हजार एकोणावीसला तुम्ही आदरणीय अमोलदादांना कितीचं पाकिट दिलं होतं, कितीची सुपारी दिली होती, याचासुद्धा आदरणीय आमदारांनी खुलासा केला पाहिजे. असले बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदारांना पुनश्च आपल्या माध्यमातून मी इशारा देऊ इच्छितो, माळी समाजाच्या नादाला लागाल तर हा माळी समाज आपल्याला आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. माळी समाज आपला माळी झटका येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत निश्चित दाखवेल. आपल्यातून विनंती अशी आहे की आमदारांनी बिनशर्त आमच्या खासदार साहेबांची माफी मागायला पाहिजे की बुवा माझ्याकडून चुकीने बोलल्या गेलं, त्यांनी माफी नाही मागितल्यास आम्ही आमचा माळी झटका निश्चित दाखवून देऊ आणि त्यांना आमदार पदावरून खाली बसवण्याचं काम हा माळी समाज करेल. कारण आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही, परंतु कोणी आमच्या वाटेला आलं तर त्याला आम्ही सोडत नाही. हा आमचा इतिहास आहे.